तर जरांगे पाटील सगळ्यांनाच धमक्या देत आहेत, ते कुणाला सोडत नाहीत अशी प्रतिक्रिया ग्रामविकास मंत्री Girish महाजनांनी दिली आहे. काल जामनेरमध्ये जरांगेंनी मराठा समाजाला संबोधित करताना महाजनांना इशारा दिला होता. तर आगामी विधानसभेची निवडणूक जवळ आली आहे, त्या अनुषंगानं जामनेर विधानसभा मतदारसंघात 1,16,000 कुणबी मराठ्यांचं मतदान आहे असा इशारा मनोज जरांगेंनी महाजनांना दिला. त्याला महाजनांनी आता उत्तर दिलंय.
Girish Mahajan साहेब, तुम्ही किती डाव टाका, मी सुद्धा आरक्षणातला आणि त्याच्यातला बाप हे आणि मराठ्याचा जातवान क्षत्रिय मराठा आहे. तुम्हाला तीन चार बाऱ्या काय मंत्रीपद मिळालं तर तुम्ही उड्या काय हाणायला लागली? तुमच्या डोक्यात हवा घुसली, मस्ती घुसली त्या मंत्रीपदाची, पण तुम्हाला एक ध्यानात नाही, जामनेरमध्ये 1,36,000 कुणबी मराठ्यांचं मतदान आहे, ते शेवटी मराठे आहेत. तुमच्या सुद्धा धुऱ्यावर करू शकतो आम्ही.
जरांगे पाटील सगळ्यांना धमक्या देत आहेत, कोणाला सोडलं त्यांनी? त्यांनी सांगून टाकलं तर 288 जागा मी पाडेल. मग ठीक आहे, आमचं काम होतं आरक्षण द्यायचं, सरकारने आरक्षण दिलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय या बाबतीमध्ये अतिशय पॉझिटिव्ह आहे. आमचं सरकार असं आहे की त्यांनी या संदर्भामध्ये कुठेतरी पाऊल उचललेलं आहे. देवेंद्रजी असताना आम्हीच आरक्षण दिलं, आता एकनाथजी असताना सुद्धा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्हीच आरक्षण देतोय. 10% आरक्षण आम्ही विधानसभेचं सत्र घेऊन त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की आम्ही आरक्षणाच्या बाजूने आहोत, मराठा समाजाच्या बाजूने आहोत, ओबीसीच्या बाजूने आहोत.
Zee 24 Taas.